A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
वीरगाव, तालुका अकोले येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पोशाख वाटप करून अस्वले परिवाराने समाजसेवेचा उत्तम आदर्श घालून दिलाय. अस्वले दाम्पत्याच्या सहस्त्र चंद्रदर्शन सोहळ्यानिमित्त सुपुत्र व महिंद्रा कंपनीतील अधिकारी सोमनाथ अस्वले यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना रंगीत पोशाखाचे वितरण करण्याचा संकल्प केला होता. या उपक्रमाचा शुभारंभ नुकताच संपन्न झाला. कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी विद्यार्थ्यांना जीवनात शाळेचे आणि शिक्षकांचे महत्त्व सांगत शिक्षण पूर्ण केल्यानंतर आपल्या शाळेच्या आणि गुरुजनांच्या ऋणाची जाणीव ठेवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक रावसाहेब सरोदे यांनी केले. यावेळी मुख्याध्यापिका शैला भोईर, प्रगतशील शेतकरी शिवाजीमामा नायकवडी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अकोले तालुका अध्यक्ष अशोक उगले, उपाध्यक्ष जगन्नाथ आहेर, मिनल चासकर, भाऊसाहेब चासकर, भास्कर आंबरे, वैजयंती आंबरे देवगिरे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी ठरला असून अस्वले कुटुंबियांच्या समाजसेवेचे उपस्थितांनी कौतुक केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.